नमस्कार, career katta या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Ladaki Bahin Yojana च्या ज्यांना हप्ते येत आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. त्यांना जुलै महिन्याचे हप्ते आता येणार आहेत. आता ते कधी येणार आहे त्याचा जो जी आर आहे तो जी आर शासनाने पारित केलेला आहे. त्या आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळ न लावता आपण पहिल्यांदा बघूया तो जी आर काय आहे आणि जुलै महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींना कधी येणार आहे आणि अकाउंटवरती केव्हा मिळणार आहे. तर पहा, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojana या अंतर्गत या योजनेचा निधी वितरित करण्याबाबत शासनानं हा जी आर दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पारित केलेला आहे. तर यामध्ये काय लिहिलंय बघा, यामध्ये सांगितलंय त्यांनी सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोवर्ष वयोगटातील पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट हस्तांतर लाभ हस्तांतरणाद्वारे दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम देण्यात येते. आता आपल्याला त्याचे पंधराशे रुपये मिळतात, पण ते कधी मिळणार आहे, त्यासाठी निधी किती आता तुम्हाला दिलेला आहे बघा. त्या निधीचा आकडा इथे त्यांनी सांगितलं बघा, दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी ती तरतूद त्यासाठी करण्यात आलेली आहे. जी काही लाडक्या बहिणींची रक्कम होती ती संपूर्ण रक्कम ही शासनानं आता त्या त्या खात्याकडे पाठवण्यात आलेली आहे. बघा, ते सांगितले त्यांच्या अकाउंटवरती जमा करण्यात यावे असं इथे लिहिलेलं आहे. त्यांच्या खात्याकडे आता पाठवण्यात आलेले आहे. म्हणजे हे पैसे तुम्हाला लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता एक दोन तीन तारखेच्या दरम्यान किंवा दोन तीन चार तारखेच्या दरम्यान म्हणजे पाच तारखेच्या अगोदरपर्यंत हे पैसे तुम्हाला मिळून जातील. तुम्हाला जर जून महिन्याचा हप्ता मिळाला नसेल अजून तर त्याच्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो का मिळाला नसेल तो व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की बघा. पण जुलै महिन्याचा हप्ता मात्र तुम्हाला पाच तारखेच्या आतमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि आणि हा त्याचा संपूर्ण असा जी आर होता शासनाचा, त्यामुळे पैसे आता मिळायला सुरुवात होणार आहे. ही माहिती संपूर्ण महत्त्वाची असल्यामुळे आपल्या नातेवाईकांना पाठवा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुम्हाला या माध्यमातून देण्याचा प्रयत्न कायम करत असतो. तर पुन्हा भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.